बिग बॉस मराठीच्या घरातील सदस्यांनी नॉमिनेशन टास्क दरम्यान आवश्यक किराणा सामान विकत घेतला. या टास्क दरम्यान पॅडी, योगिता, सूरज, निखिल, निक्की आणि घनश्याम हे घरातील सदस्य नॉमिनेट झाले. नॉमिनेट झाल्याने निक्कीचा राग अनावर झालेला पाहायला मिळाला. आता लसणाच्या ठेच्यासारखा निक्कीचा राग अरबाज पचवू शकेल का, याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागलं आहे. बिग बॉस मराठीचा नवा प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये अरबाजमुळे निक्की प्रचंड दुखावलेली दिसत आहे. वैभव आणि जान्हवी निक्कीला समजावताना दिसत आहेत. दरम्यान तुला वाचवण्यासाठीच अरबाज प्रयत्न करत होता असं वैभव निक्कीला म्हणत आहे. त्यावर निक्की म्हणते, गेले खड्ड्यात, एवढं प्रेम दाखवूनही मी नॉमिनेट झाली आहे. दरम्यान बिग बॉस मराठीच्या घरात पॅडीने अभिजितची नक्कल केली आहे. अभिजितची नक्कल करत पॅडी म्हणतोय, हे बघा मित्रांनो, आपण आज इथे आलो आहोत तर आपल्याला टिकून राहणं खूप गरजेचं आहे. गाणं ऐकून तुम्ही माझ्याकडे दुर्लक्ष करू नका. शक्ती आहे तर आपल्याकडे युक्ती आहे. दरम्यान घरातील इतर सदस्य धमाल करताना दिसत आहेत. निक्कीचा राग अरबाज पचवू शकेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपलं चॅनल Chanderi Duniya मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.